शिवराज्याभिषेक दिनी दुर्गराज रायगडावर शिवप्रेमींची अलोट गर्दी, शिवराज्याभिषेक दिन सोहळा उत्साहात संपन्न. किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यात विविध कार्यक्रम संपन्न झाले. पावसाच्या अखंड जलधारात शिवप्रेमींच्या उत्साहाला आलेल्या उधाणात शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात संपन्न झाला. विविध व्याख्यात्यांनी शिवपराक्रमाच्या सादर केलेल्या व्याख्यानांनी वातावरण भारून टाकले होते. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे, पालकमंत्री उदय सामंत, आमदार भरत गोगावले, आमदार अनिकेत तटकरे यांची उपस्थिती लाभली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. नंतर शासकीय मानवंदना देण्यात आली. ढोल ताशे शिवप्रेमी पथकांचे विविध कार्यक्रम, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकाराने किल्ले रायगड दुमदुमले होते. होळीचा माळ, जगदीश्वर मंदिर, समाधीस्थळ आणि राजसदर येथे सुंदर सजावट करण्यात आली होती. पारंपरिक वेशभूषा, लोककलांचे सादरीकरण आणि पोवाडे यामुळे रायगडावर उत्साहाचं वातावरण होतं. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.